तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपल्या चॅनलवर आपण सरकारी नोकरीविषयी आलेल्या अपडेट्सची माहिती सर्वप्रथम आपल्या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीविषयी, वनरक्षक भरतीविषयी, St mahamandal भरतीविषयी अथवा बारावीच्या बेसवर ज्या भरती निघत असतात त्या भरतीविषयी आलेली सर्वप्रथम अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजची पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, मी स्क्रीनवर समोर ते अपडेट ठेवणार आहोत, ते तुम्ही बारकाईने पहा. एक नवीन बातमी समोर येत आहे पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, तर ही बातमी पाहून घ्या. अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, Maharashtra rajya Police मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग, कुलाबा, मुंबई. तर विद्यार्थी मित्रांनो, बातमी पाहून घ्या. चार सहा दोन हजार पंचवीसची ही बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो. तरी बातमी काय आहे, तर विषय असा आहे की पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालकमध्ये निवड होऊन मुख्यालयात अद्याप हजर असलेल्या मुख्यालयात हजर असलेल्या उमेदवारांची माहिती पाठवण्याबाबत. तर विद्यार्थी मित्रांनो, जे मुलं मागच्या भरतीच्या वेळेस सिलेक्शन झालं होतं आणि ज्यांना आत्तापर्यंत प्रशिक्षणासाठी पाठवलेलं नव्हतं, अशा मुलांच्या संदर्भात ही अपडेट येत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पाहून घ्या, उपरोक्त विषयास अनुसरून सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस व त्यापूर्वी पोलीस शिपाई भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवाराची कागदपत्र पडताळणी व वैद्यकीय तपासणी संपन्न होऊन नियुक्ती देण्यात आलेल्या उमेदवारांना दिनांक वीस सहा पंचवीस रोजीपासून विविध पोलीस प्रशिक्षण केंद्रात मूलभूत प्रशिक्षणास पाठविणे अपेक्षित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे पोलीस आतापर्यंत लागून बरेच वर्ष झाले असतील आणि त्यांना आतापर्यंत प्रशिक्षणाला पाठवलं नसतील, तर अशा मुलांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. त्यांना आता प्रशिक्षणासाठी पाठवण्यात येणार आहे आणि त्यांना प्रशिक्षणासाठी पाठवलं म्हणजे आपला पोलीस भरतीचा मार्ग मोकळा होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता पोलीस भरतीची दहा हजार प्लस जागांची मोठी भरती होणार आहे. पोलीस शिपाई, पोलीस चालक आणि पोलीस बँड्समनसोबतच कारागृह, एस आर पी एफ बरीच पदे पोलिसांची भरली जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे तुम्ही तुमची प्रॅक्टिस चालू द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण समोर माहिती वाचून घेऊया. तरी सर्व घटक प्रमुखांना कळविण्यात येते की त्यांचे अधिपत्याखालील सन दोन हजार बावीस तेवीस यापूर्वी पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई बँड्समन पदावर नियुक्त देऊन मुख्यालयात हजर असलेल्या उमेदवारांची माहिती खाली नमूद विहित नमुन्यात व कार्यालयाचे कार्यालयास ते एकोणीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत कृपया न चुकवता पाठवावी. सदर माहितीचे सदर माहितीमध्ये दोन हजार एकोणवीस चालक पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज करून निवड झालेल्या उमेदवारांचा व सदर उमेदवारांचा समावेशाने अनुषंगाने बाधित एकच आवेदन अर्ज केलेल्या समावेश करण्यात येऊ नये.
उमेदवाराचा.
तर विद्यार्थी मित्रांनो, बातमी अशी आहे की ज्या मुलांचं सिलेक्शन होऊन दोन हजार बावीस तेवीसमध्ये झालं असेल आणि त्यांना आत्तापर्यंत प्रशिक्षणाला पाठवलं नसेल तर अशा मुलांना आता प्रशिक्षणासाठी बोलवण्यात येणार आहे. आणि ज्या मुलांचे दोन ठिकाणी ज्या मुलांचे दोन ठिकाणी सिलेक्शन झाले असेल अशा मुलांना प्रशिक्षणात बोलावू नये अशी मागणी या पत्राद्वारे केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस शिपाई, पोलीस चालक शिपाई, पोलीस बँड्समन, पोलीस कारागृह आणि एस आर पी एफ, विद्यार्थी मित्रांनो, अशी बरीच पदे या पोलीस भरतीत भरण्यात येणार आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, संभाव्य वेळापत्रक पोलीस भरतीचं जाहीर करण्यात आलं होतं. सप्टेंबर महिन्यात म्हणजे गणेश विसर्जनाच्या नंतर सप्टेंबर महिन्यात पावसाळ्याच्या नंतर, आता सध्या पावसाळ्यामुळे पोलीस भरती घेता येणार नाही, ग्राउंड घ्यायला मुलांना अडचण येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ही भरती ही पोलीस भरती सप्टेंबर महिन्याच्या समोर गणेश विसर्जनाच्या नंतर घेण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही तुमची प्रॅक्टिस चालू द्या, तुम्ही तुमचे प्रयत्न चालू द्या. पोलीस भरतीची जाहिरात कुठल्याही क्षणी येऊ शकते. आणि वयोमर्यादेचा जो मुद्दा आहे तो अजूनपर्यंत काही सुटलेला दिसत नाही. मुलांचं वय वाढत चाललं आहे. मुलं कमेंट करून विचारत आहे की वयवाढीविषयी काही निर्णय घेण्यात येईल का, वयवाढीचा काही चान्स दिसतो का? तर विद्यार्थी मित्रांनो तर विद्यार्थी मित्रांनो वयवाढीचा मुद्दा असा आहे की ज्या मुलांचं वय या एक ते दोन महिन्यात संपत असेल अशा मुलांना एक चान्स म्हणून जाहिरात ही सप्टेंबर महिन्याच्या अगोदर येऊ शकते आणि त्यांना त्यांचा अर्ज भरून घेतला जाऊ शकते, त्यामुळे त्यांना त्यांना एक चान्स मिळू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आजची पोलीस भरतीविषयीची नवीन अपडेट होती. आपल्या चॅनलवर तुम्हाला नेहमीच पोलीस भरती संदर्भात, एस टी महामंडळ संदर्भात, त्याचबरोबर vanrakshak Bharti आणि ज्या भरती बारावीच्या बेसवर निघत असतात त्याविषयी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणत्या भरतीविषयी, वनरक्षक खास करून वनसेवक व भरतीविषयी जर तुम्हाला काही माहिती लागत असेल तर मी नवीन व्हिडिओ बनवून नक्कीच टाकणार आहोत, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आपल्या मित्रमैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.